इचलकरंजी महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी शैक्षणिक साहित्य देण्यात अनेक अडचणी येत होत्या. मात्र यावर्षी 16 जून रोजी प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांचं स्वागत करून 8034 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 8000 रुपयांच्या वह्या, पाठ्यपुस्तकासह शैक्षणिक साहित्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर शाळेत आवश्यक सुविधा देऊन शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
16 जूनपासून शैक्षणिक वर्षाला प्रारंभ होणार आहे. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी महापालिकेत आयुक्त पल्लवी पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन महापालिका शिक्षण मंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. इचलकरंजी महापालिका शिक्षण मंडळाच्या 33 प्राथमिक आणि राजर्षी शाहू हायस्कूल अशा एकूण 34 शाळा आहेत. यापैकी प्राथमिक शाळेत 7234 तर शाहू हायस्कूलमध्ये 800 असे एकूण 8034 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. महापालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या मुलांना वेळेवर गणवेश, शालेय साहित्य, पाठ्यपुस्तकं मिळत नव्हती. त्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत होती. आता शाळेच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 16 जून रोजी इचलकरंजी शहरातील महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये महापालिकेच्या वतीनं विद्यार्थ्यांचं स्वागत करून सुमारे 8000 रुपये किमतीचं साहित्य देण्यात येणार आहे, असं आयुक्त पाटील यांनी सांगितलं.